नमस्कार, मी सुनील मदमरे. आपण पाहत आहात STV 125 news channel. आज आपल्यासोबत आहेत देगलूरचे एक प्रसिद्ध असं व्यक्तिमत्व. नुसतं प्रसिद्धच नसून ते माजी नगराध्यक्ष सुद्धा देगलूरचे होते. जवळपास 3 ते 4 टर्म ते नगरसेवक पण या आपल्या नगरीचे होते आणि त्यांना विकास पुरुष म्हणून संबोधले जातं. त्यांनी खूप सारा विकास या तालुक्याचा, या शहराचा केलेला आहे आणि काल त्यांचा अभिष्ट चिंतन सोहळा पार पडला. त्या 54 वर्षाचे झालेले आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करूया. लक्ष्मीकांत पद्मवारजी आपल्यासोबत आहेत. सर, सर्वप्रथम आपलं स्वागत आपल्या चॅनलमध्ये.
नमस्कार.
सर, पहिला प्रश्न असा की आपण राजकारणात केव्हा आलात?
मी राजकारणात म्हणजे महाविद्यालय जीवनापासूनच विद्यार्थी संस्थेची निवडणूक लढवलो होतो मी. 1988ला देगलूर महाविद्यालयाचा विद्यार्थी संस्था उपाध्यक्ष होतो. कैलासवासी मसनाजर निलमरे अध्यक्ष होते, मी तेव्हा उपाध्यक्ष होतो. तेव्हापासून समाजकार्याची आवड निर्माण झाली. त्यानंतर MScला नांदेडला असताना यशवंत महाविद्यालयात सुद्धा निवडून आलो बिनविरोध. तिथं पण मी सेक्रेटरी म्हणून काम केलं एक वर्ष. त्यानंतर शिक्षण पूर्ण झाल्यानंतर देगलूरमध्ये आलो. देगलूर शहरात आल्यानंतर LICमध्ये काही दिवस टेम्पररी जॉब केला. त्यानंतर हळूहळू व्यवसायाकडे वळलो. माझं शिक्षण MSc environmental science आहे. मी पोल्युशन कंट्रोल बोर्डाची परीक्षा पास झालो होतो, परंतु दुर्दैवानं ओरलमध्ये ते मला वगळण्यात आलं. त्यामुळं मी समाजसेवा आणि राजकारणामध्ये व्यवसाय करत करत या क्षेत्रात आलो.
मग तुम्ही MSc उच्च शिक्षित, मला वाटतं त्या काळात MSc लोक खूप कमी व्हायचे.
हो.
आणि त्यावेळेस आपल्याला BA आणि किंवा MA असे लोक दिसायचे. मग तुम्ही MSc केल्यानंतर तुम्हाला परत दुसरा कुठला विचार आला नाही का की आपण दुसऱ्या ठिकाणी जॉबला जावं?
MSc केल्यानंतर B.Ed करायचा विचार होता माझ्या मनात, परंतु इकडची थोडं आवड जास्त होती समाजकार्याची आणि राजकारणाची.
राजकारण.
व्यवसाय करत करत ह्या क्षेत्रात आलो. MScला आमच्याकडे काय त्यावेळेस विद्यापीठात काय 27-28 विद्यार्थी होते. माहूरमधलं विद्यापीठ तेव्हा मराठवाडा विद्यापीठ होतं, नंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठ झालं. तेव्हा 25 विद्यार्थी औरंगाबादला आणि आम्ही 12-13 विद्यार्थी नांदेडला, असे दोनच ठिकाणी विषय होता. आणि पर्यावरणशास्त्राला भविष्यामध्ये फार महत्व येणार आहे, त्या ह्याच्यातून आपण ते शिक्षण घेतलं पूर्ण.
एन्व्हायरमेंटल सायन्स त्यावेळेस मला वाटतं कदाचित नवीनच असेल.
नवीनच होतं.
तर मला सांगा की तुम्ही पहिली निवडणूक कधी लढवली?
2002 साली जनता दलाकडून निवडणूक लढवली आणि त्यावेळेस आम्ही 9 जण निवडून आलो जनता दलाकडून.
2002 साली.
काँग्रेसचे 12 निवडून आले आणि अध्यक्ष काँग्रेस झाला.
तेव्हा आम्ही 5 वर्ष विरोधी पक्ष म्हणून काँग्रेस पक्षाच्या काळात त्यांचं जे काही काम होतं त्या कामावर अंकुश ठेवण्याचं काम किंवा विकास कामं चांगल्या पद्धतीने व्हावेत किंवा देगलूर शहरातील नागरिकांना मूलभूत गरजा व्यवस्थित मिळाव्यात यासाठी आम्ही बरेच दिवस त्यांच्या विरोधात उभा टाकलो आणि प्रभावीपणे विरोधी पक्षाचं काम केलं.
जनता दलात असताना आपला नेमका अनुभव काय होता की जनता दल त्यावेळेस खूप चालायचं, म्हणजे त्याचे खूप सारे आमदार खासदार निवडून येत होते. मग जनता दलाचा काय अनुभव होता तुम्हाला नेमका?
आणि देगलूर शहरामध्ये आपल्या समाज विचाराचं शहर असल्या कारणानं साधू संतांची भूमी आहे आणि आपल्या देगलूर शहरामध्ये सर्व जाती धर्माचे लोक एकत्र राहतात आणि आपल्या शहराची रचना अशी आहे की जातीवादी पक्षाला आपल्या शहरामध्ये थारा लवकर मिळत नाही. आपल्या शहरात मुस्लिम समाज जास्त आहे, बौद्ध समाज आहे, ओबीसी समाज आहे, सर्व समाज लोक एकत्र राहतात आणि चांगल्या पद्धतीने वागतात. त्यामुळे आपल्या शहराला समाज विचाराचा पगड आहे.
मग तुम्ही राष्ट्रवादीमध्ये केव्हा आलात आणि त्याची सुरुवात कशी झाली?
2002च्या निवडणुकीमध्ये आदरणीय शरदचंद्र पवार साहेब नगरपंचायत निवडणुकीला देगलूर आले होते. पवार साहेब कोणत्याही नगरपंचायत निवडणुकीला जात नाहीत, परंतु त्यावेळेस कमलकिशोर कदम साहेबांनी आग्रह केल्यामुळे ते इथं आले आणि राष्ट्रवादीचा एकही नगरसेवक निवडून आला नाही. त्यानंतर आम्ही महाराष्ट्रात 2 आमदार होते जनता दलाचे, आपले देगलूर बिलोलीचे गंगाराम ठाकरवाडजी आणि दादा जाधवराव म्हणून पश्चिम महाराष्ट्रात होते. पण त्यानंतर आपले ठाकरवाड साहेब हे भाजपमध्ये गेले, त्यामुळे आपल्याकडे नेतृत्व शिल्लक नव्हतं आणि शहराच्या विकासासाठी महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एक चांगला पक्ष आहे, सर्व धर्माला घेऊन चालणारा पक्ष आहे म्हणून आमची मानसिकता झाली तयार आणि शरदचंद्र पवार साहेब, अजितदादा पवार, आर आर आबा पाटील या सर्वांना भेटून आम्ही राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करायचा प्रयत्न करायचं ठरवलं आणि पक्षप्रवेश न करता संपूर्ण पक्ष विसर्जित केला. जनता दलाचं विसर्जन करून राष्ट्रवादीत गेलो.
तुमच्या आणि निलमवार साहेबांचे खूप जवळचे संबंध होते, हे तर सर्व तालुक्यालाच माहित आहे. तर मग तुम्ही दोघांनी मिळून जर नगर परिषद हातामध्ये ठेवली राष्ट्रवादीच्या, तर हे कसं शक्य झालं?
कैलासवासी निलमवार साहेबांचा शहरामध्ये फार मोठा प्रभाव होता, त्यांना मानणारे फार जण होते, माझ्यासारखे अनेक मित्र होते त्यांच्यासोबत आणि त्यांचं इतकं मोठं मित्रमंडळ होतं. त्या मित्रमंडळाच्या माध्यमातून त्यांनी जे काही विकासाचे काम करत होते तर ते म्हणायचे मला की पदमवार मी देगलूर पाहतो, तू मुंबईला बघ. मग त्यांच्या शहरात त्यांनी पूर्ण शहर सांभाळायचे आणि विकासाच्या कामासाठी मला मुंबईला पाठवायचे. मग मला मुंबईला जाण्या येण्यामध्ये माझ्या पक्षाच्या अनेक नेत्याशी माझी संबंध वाढले. निलमवार साहेबाला असं कुठं जाऊन कोणाला भेटायला ते वाटतं, तर जनतेत राहायची आवड होती. म्हणजे सकाळी उठल्यापासून ज्या घरी लोक बसायचे तर संध्याकाळी लोकात राहायचे ते. आणि मला त्यांनी पूर्ण मोकळी दिली होती विकास कामासाठी. मग काय विकास करायचं ते सगळे पत्र तयार करून द्यायचे मी मुंबईला पाठपुरावा करायचो आणि माझे त्यामुळे मुंबईला सगळ्या नेत्याबरोबर ओळखी झाल्या. अजितदादा पवार असतील, आर आर पाटील असतील, दांडेकर साहेब तेव्हा राज्यमंत्री होते, राजेश टोपे साहेब राज्यमंत्री होते. आणि खरी विकासाची मुहूर्तमेढ टोपे साहेबांच्या काळात झाली आपल्याकडे. ते नगरविकास खाते राज्यमंत्री होते आणि देगलूर शहराला तेव्हापासून निधी मिळायला सुरुवात झालं.
तुम्हाला नेमकं त्यावेळेस अडचणी काय येत होत्या की विकास जेव्हा तुमच्या हातात सत्ता आली त्यापूर्वी पाहता की आपण विकास तेवढा झालेला कदाचित नसेल किंवा नव्हता पण मग तुम्ही जे विकासाची गंगा खेचून आणली त्यामध्ये नेमकं तुम्हाला काय अडचणी येत होत्या मुंबईला जाण्यासाठी आणि तिथून मंत्र्यांना भेटण्यासाठी?
अडचणी काय नाही, फक्त कसं होतं, अशोकराव चव्हाण साहेब आपल्या राज्याचे मुख्यमंत्री होते, नेते आहेत आणि ते पालकमंत्री सुद्धा होते. तर अनेक वेळेस असं व्हायचं की स्थानिक काँग्रेसचे कार्यकर्ते त्याच्याकडे जायचे आणि आमच्या विरुद्ध तक्रारी करायचे, राष्ट्रवादी सत्ता आहे, ते असं करतात तसं करतात, त्याकडे गैरसमज तयार करून द्यायचे. मग काही ठिकाणी त्यांनी आमच्या विरोधात त्यांच्या कार्यकर्त्याच्या पत्राच्या आग्रहाखातर इंडोर्समेंट करायचे. आता आपल्या देगलूर शहराचा विकास आराखडा हदवाढ करायची होती. अशोकराव चव्हाण साहेब मुख्यमंत्री होते. एका कार्यकर्त्यांना म्हटलं, बाबा त्यांचा हदवाढ करून द्यायची नाही. मग साहेबांनी त्यावर स्टे ऑर्डर केलं. म्हणजे त्या विकास कामाला विरोध म्हणून नाही, पण त्यांच्या कार्यकर्त्याचा आग्रह राहायचा की त्यांना क्रेडिट भेटते काम झालं तर, असं म्हणून तसं करायचे त्याने.
चुकीचा मेसेज जाण्यात. तर आता भविष्यामध्ये आपला नेमका प्लॅन काय आहे आणि पुढची येणारी नगरपालिकेत आपण कशा प्रकारे तयारी करता?
आता या 7-8 वर्षापासून आम्ही विरुद्ध नगरपालिका निवडणूक पराभूत झाल्यानंतर आणि या कौन्सिल टर्म संपल्यानंतर मी पदावर नसलो, नगरसेवक फक्त पदावर होतो, तरी पण राजेश टोपे साहेब राज्याचे आरोग्यमंत्री होते. त्यांच्याकडे पाठपुरावा करून देगलूर शहराला सिटी स्कॅनची मशीन घेऊन येणं आणि नंतर वुमन्स हॉस्पिटल करायचं होतं आपल्याला इथे, एक 100 खाटाचं हॉस्पिटल करायचं होतं. हे सगळी प्रक्रिया चालू असताना दुर्दैवानं सरकार पडलं, आपली सिटी स्कॅन मशीन आली, पण बाकी गोष्टी आपण करू शकलो नाही. त्यानंतर मुख्यमंत्री मोदींचे PS म्हणून सन्माननीय बालाजीराव खतगावकर पाटील तिथं कामाला होते मुंबईला. मग त्यांच्या आपले बोलीचे संबंध असल्यामुळं त्यांच्या मागे लागून त्यांचा पाठपुरावा करून देगलूरच्या केरूळ तलावासाठी 14 कोटी मंजूर करून घेतले आपण. आपल्या देगलूरमध्ये शिवाजी पार्क जे आहे ते छोटं उद्यान झाले आपल्याकडे. तर ग्रामीण भागातल्या लोकांना किंवा आपल्या शहरात लोकांना केरूळ तलावाला जाऊन तिथं पर्यटक स्थळासारखं करून तिथं बोटिंग, गार्डन, लाईटची व्यवस्था, लहान लेकरांना खेळण्या असं काहीतरी करून त्या भागाचा विकास होईल आपल्या शहराचा आणि देगलूर शहराच्या नागरिकांना एक मोकळी वेळ भेटलं तेव्हा काहीतरी आनंद घेता येईल त्यांना. त्यासाठी आपण ते केलं आणि ते आता काम चालू झाले. त्यानंतर देगलूर शहराचा विकास आराखडा होता. दर 20 वर्षाला विकास आराखडा पूर्ण होणं एक हे आहे, शासनाची पॉलिसी आहे.
अपेक्षित असते.
परंतु आपल्याकडे बरे 92 नंतर जवळपास 30 वर्ष डीपी प्लॅन झाला होता.
बरोबर.
तर त्या डीपी प्लॅनसाठी माझी पत्नी अध्यक्ष असताना आम्ही हद्दवाढी त्या मंजुरी घेतली होती. त्यानंतर डीपी प्लॅनचं काम चालू झालं होतं, पण दुर्दैवाने ते काम पूर्ण झालं नव्हतं. तर या 2 वर्षामध्ये पाठपुरावा केल्यानंतर अनेक वेळेस खत व्यवस्थापनाच्या माध्यमातून डीपीला आपल्या मंजुरी भेटली. त्याच्या आता गॅजेट नोंद झाली, पब्लिकेशन झालेलं आहे आणि एखाद्या 2 महिन्यामध्ये आपलं आता डीपी फायनल होईल.
डीपी मध्ये नेमक्या कुठल्या कुठल्या रोड ह्या त्यांचा विस्तार होणार आहे देगलूर शहरामध्ये?
डीपी प्लॅनमध्ये नगरपालिका जे काही तर नवीन लेआउट होणार आहेत त्या लेआउट तर आता 30 आणि 40 फूट रस्ते सोडणं कंपल्सरी आहे. त्यासोबतच हे रस्ते नगरपालिकेच्या मालकीचे करण्यासाठी आता जे मुख्याधिकारी तानाजी चव्हाण साहेब यांनी सुरुवात केली. आता जेवढे ओपन स्पेसची जागा होती त्या सगळ्या नगरपालिकेच्या नावावर लावून घेणे, रस्ते नगरपालिकेच्या ताब्यात घेणे, हे सगळं काम ते केलेत. तर आता आपल्या डीपी मध्ये जे काही मोठे रस्ते आहेत आता रेल्वे रोडसाठी, त्यासाठी आपला पाठपुरावा चालू आहे.
मी असं ऐकलं की रामपूर रोड सुद्धा 40 ते 60 फुटा व्हायचं म्हणजे डीपी मध्ये त्यांनी असं टाकलेलं आहे. तर पॉसिबल आहे का तिथं ऑलरेडी 40 फूट जागा आहे आणि 60 फूट?
नाही, आपल्याकडे कसं आहे, देगलूर शिवाजी उद्यान ते देगलूर महाविद्यालय हा रस्ता बियांच्याकडे होता, आपण आपल्या ताब्यात घेतलो होता. आता भक्तापूर रोड, रामपूर रोड हे जिल्हा परिषद रोड आहेत, देगाव रोड हे रस्ते जिल्हा परिषदकडे आहेत. कोणते रस्ते बीएनसी कडे, कोणते जिल्हा परिषदकडे, त्यामुळे नगरपालिकेत ते हस्तक्षेप करता येत नाही.
अच्छा.
हा,
मग ते रोड 60 फुटाचे होते,
जे ते काही फरक पडणार नाही रोडला कोणत्या राजटीच राहतील.
ते ॲज it is राहतील. मग काय डीपी प्लॅन पण असं मंजूर झाला असं चर्चा होती त्याच्यामध्ये?
नाही नाही, डीपी मध्ये तसं काय बदल झाले नाही त्या रोडचे. जे पूर्वीचे रोड होते ते रोड तसेच आहेत. नवीन काही रस्ते, नवीन डेव्हलपमेंट. आता आपल्याकडे जवळपास 60 एकर सीड फॉर्मची जागा आहे बीज उगवण केंद्राची. तर आता तिथं आपलं जर नगरपालिका आपली आली तर आपल्या तिथे 20-25 एकर जागा ताब्यात घेऊन गोरगरिबासाठी घर बांधून द्यायचं आपल्याला.
अच्छा,
मग ज्या लोकांना देगलूर शहरात घर नाही राहायला त्या लोकांसाठी शासनाची जमीन घेऊन नगरपालिकेला आपण कोणत्या तरी योजनेत पंतप्रधान आवास असेल किंवा इतर कोणत्या नवीन वस्ती असतील, झोपडपट्टी विकास असेल, अशा वेगवेगळ्या योजनामध्ये बसून आपलं नवीन घर करून द्यायची आपली एक कल्पना आहे, संकल्पना म्हणा, कल्पना म्हणा.
एक चांगली संकल्पना आपण आखलेली आहे राष्ट्रवादी पक्षाकडनं. तर मला एक सांगा की खूप सारे नेते पाहतो आपण की त्यांचं फोन केल्यानंतर फोन रिसीव्ह करत नाहीत, पण तुम्ही एका क्षणात फोन रिसीव्ह करता, याचं मागचं काय रहस्य आहे?
नाही नाही,
आणि तो कुठलाही वेळ असेल, रात्री 12ला आपल्याला फोन केला तर आपण फोन उचलता.
आपण समाजसेवा राजकारणात असताना आपला फोन बंद ठेवता येत नाही. जर कुणाची अडचण असेल तर तो आपला फोन लावेल केव्हाही. मला महिन्यातून कमीत कमी 10-15 वेळेस रात्री 12च्या नंतर फोन येतात पहाटेपर्यंत.
पण मी कधीही फोन बंद ठेवत नाही आणि माझ्याने जे शक्य आहे, कोणाचं दवाखान्याचं काम असेल, कोणाचं पोलीस स्टेशनचं काम असेल, कोणतंही काम असेल तर रात्री मला उठवतो, मी उठतो, जाऊन त्यांचं कामाला काम करण्याचा प्रयत्न करतो.
तेच आम्ही पाहतो नेहमी तुम्हाला की तुम्ही क्षणात फोन उचलता, कुठल्याही क्षणी कुठल्याही कार्यकर्त्याचं काम करता आणि आपल्या ऑफिसला नेहमी गर्दी असते. ह्याच्या मागचं नेमकं काय कारण आहे, काय रसायन काय?
कैलास निलमवार साहेबासोबत असल्यापासून आम्हाला मित्रपरिवार वाढवायची सवय आहे. माझं जवळपास 1995 पासून कार्यालय आहे. मी नगरसेवक नव्हतो तेव्हापासून कार्यालय आहे. तेव्हापासून माझे सगळे मित्र परिवार आम्ही एकत्र राहतो आणि 95 पासून आजपर्यंत कार्यालय कधी आमचं बंद ठेवलेलं नाही. यश अपयश आलं, यश आलं म्हणून हुरळून गेलो नाही किंवा अपयश आलं म्हणून नाराज नाही. जनतेचे काम आपल्याला जे शक्य आहेत ते आम्ही काम करत असतो.
तर आपल्याला काय वाटतं की राष्ट्रवादीला परत संधी मिळेल नगराध्यक्षपदाची?
आता माझ्या मते असं आहे की नगरच्या निवडणुका होतील की नाही मला अजून विश्वास वाटत नाही. जरी मुख्यमंत्री साहेब म्हणाले की कोर्टातून लवकर आरक्षणाचा विषय संपू, पण मला वाटत नाही कोर्ट लवकर निर्णय देईल किंवा कोर्टाचा निर्णय लागला तर निवडणुका लावायला सरकार किती दिवस घेईल माहित नाही.
आपल्याला काय वाटतं की निलमवार साहेब नाहीत आज, त्यांची पोकळी भरून निर्माण करण्यासाठी, म्हणजे त्यांची पोकळी भरण्यासाठी आपण आज कार्यरत आहात, अविनाश निलमवार सुद्धा कार्यरत आहात. तर आपण हे सगळे एक टीम पुढे बनून पुढे नेमकं काय करणार आहात?
नाही, नगर परिषद निवडणुका आम्हाला लढवायचीच आहेत आमच्या स्वतःच्या बळावर आणि आमचं पक्ष म्हणून आणि मित्रपरिवार म्हणून संघटना फार मजबूत आहे. सर्व धर्माचे, सर्व पक्ष, सर्व जातीचे आपले कार्यकर्ते पक्षात आहेत, नेते आहेत. बालाजी रोलावर असतील, अविनाश निलमवार असतील, अंकुश देसाई असतील, असे सर्व नेते मंडळी नंदुशेठ शाखावर आहेत आणि बरेच जण आता आमच्याकडे येण्यासाठी इच्छुक आहेत. पण निवडणुका लागल्यानंतर आपण त्यांना घ्यायचं म्हणून थांबलोत. आता निवडणुका जेव्हा लागतील तेव्हा आपलं चित्र स्पष्ट होईल. बरेच लोक आपल्याकडे यायला तर इच्छुक आहेत. बरेच मी निवडणुकीत पराभूत झाल्यानंतरच 2, 4, 6 महिन्यात जे कोण लोक भेटले ते असंच म्हणायचे की 6-5 वर्ष देगलूर मागे गेलं, 5 वर्ष देगलूर मागे गेलं. आणि प्रत्येक लोकांना कळाले आपण जे भुयारी गटार मंजूर करून आणलो होतो ते अजून कार्यान्वित झाले नाही.
कार्यान्वित झालं.
आपण मंजूर केलेले दिवस देगलूरच्या SMG सभागृहाला आपण 5 कोटी मंजूर केलं होतं, तर 3 कोटी रुपये आले होते, पण त्याचं साधं भूमिपूजन झालं नाही. किंवा आर आबा पाटलाच्या नावानं आपण व्यापार संकुल भूमिपूजन केलं होतं, ते काम पुढे गेलं नाही. असे अनेक विषय आहेत की जे त्यांना पूर्ण करता आले नाहीत.
तरुण उमेदवाराला आपण संधी देणार आहात का नगर परिषदमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष?
तर नगर परिषद निवडणुकीमध्ये सर्वप्रथम आरक्षणाचा विषय असते. वार्डात आरक्षण, अध्यक्षपदात आरक्षण, महिला आरक्षण, त्या पद्धतीने आपल्याला विचार करून उमेदवार द्यावे लागतील. आमच्या सगळ्या वार्डात सक्षम उमेदवार आहेत. बऱ्याच ठिकाणी अनेक उमेदवार मागणी करायला आहेत, पण एकत्र आम्ही सर्व ग्रुप बसून पक्षाच्या नेत्याला घेऊन योग्य असा मार्ग काढून निवडणूक लढू आणि ही निवडणूक कशी करून जिंकायचं या पद्धतीने आम्हाला काम करायचं आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस आणि उबाठा गट हे सगळं एकत्र येऊन निवडणूक लढवणार देगलूर का स्वतंत्र लढवणार?
माझ्या मते निवडणुका या स्थायी स्वराज्य संस्थेच्या स्वबळावर होते सगळ्या पक्षाच्या, कारण सर्व पक्षाला कार्यकर्ता संधी द्यावी वाटते. जर आपण आघाडी केलो किंवा त्यांनी युती केले तर कार्यकर्ता संधी मिळत नाही आणि हे स्थानिक लेवलला कार्यकर्ता संधी मिळणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे सर्व पक्षाच्या निवडणुका स्वबळावर लढत होईल.
तर आपण नेमकं तर विद्यार्थ्यांना काय संदेश द्याल? आपण एक MSc करून या ठिकाणी राजकारणात सक्सेस झालात, बिझनेसमध्ये आपण सक्सेस आहात, तर त्यांना आपण काय संदेश देणार?
राजकारण आणि व्यवसाय याचा कधी आपण एकत्र विचार करू नये. राजकारणातून अर्थकारण किंवा अर्थार्जन करणं हे आम्ही चुकीचं मानतो. आम्ही राजकारणात एवढे दिवस काम केलं तरी राजकारणामधून व्यवसाय करण्यासाठी प्रयत्न केला नाही. राजकारणाचा व्यवसायाला नक्कीच फायदा होतो. संबंध वाढतात, माणसं जोडल्या जातात. आपण जर प्रामाणिकपणे व्यवसाय केलो तर आपल्या पाठीशी लोक उभा टाकतात, लोक आपलं मदत करतात. आम्ही व्यवसाय आणि राजकारण हे दोन गोष्टी बाजूला ठेवलेल्या आहेत. राजकारणात व्यवसाय येत नाही, व्यवसायात राजकारण येत नाही. व्यवसाय हे आपल्या कुटुंबासाठी अर्थार्जन करणं गरजेचं आहे आणि राजकारणातून समाजसेवा करण्याचा प्रयत्न करतो.
तर हे ते लक्ष्मीकांत पदमवारजी यांनी स्पष्ट असं सांगितलंय की निवडणुका स्वतः ते स्वतः लढवणार आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, आणि आरक्षण डिक्लेअर झाल्यानंतर ते डिसाईड करतील कोणाला सीट द्यायचे काय नाही. आज त्यांच्याकडं खूप सारे कार्यकर्ते येण्यास इच्छुक आहेत. एक उच्च शिक्षित MSc झालेले आहेत आणि असंच त्यांना मी शुभेच्छा देतो. काल त्यांचा वाढदिवस होता. आपण आम्हाला वेळ दिलात याबद्दल आपले खूप खूप आभार.
काल माझ्या वाढदिवसाला उपस्थित झालेल्या सर्वांना प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मला आशीर्वाद दिले त्यांना फोनद्वारे असेल, प्रत्यक्ष फोन असेल, सर्वांचं मी या माध्यमातून आभार व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांच्या ऋणात राहण्याचं वचन देतो. धन्यवाद.
धन्यवाद.